जे आहे इथे आंदोलन करण्याचं पुकारलेलं आहे, तुम्ही या आंदोलनात सहभाग झालेले आहात, कशासाठी आलेले आहात, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमचं रेशन कार्ड आम्हाला धान्य आणि कमी कमी देतात त्याचं, आणि पलाटाचं आमचं 7-12 नाही देत, त्याच्यासाठी आलं.
हे जे आदिवासी समाज आहे हा जंगलामध्ये जे ज्या वस्तू असतात त्याच्यापासून आपला उदरनिर्वाह करतो, तर यापासून ज्या गोष्टी आहेत, आधार कार्ड असतील किंवा या सर्व ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम हे सरकार करते, तुम्हाला माहीत आहे का? काय त्यांच्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे?
आम्हाला काहीच नाही केलं तर
हा बोला.
आधार कार्डचं पण नाही, जातीचं दाखलं पण नाही. काही काला आधार कार्ड नाही देत, काही काला जातीचं दाखलं पण नाही दिलं. रेशन कार्ड कोणाचं आहे कोणाचं नाही, ते पण रेशन कार्डाचं पण काही आम्हाला केलं नाही सरकारने, म्हणजे काहीच आमचं करत नाही.
असं आता सरकारने समजा नाही केलं तर तुम्ही असं इथे आंदोलन केलं, काय करणार आहात त्याच्यापुढे?
काय करणार आम्ही, आमची मागणी आहे तर आम्ही मागणारच, पुऱ्या करणारच आम्ही.
बोला बोला.
आमची मागणी आहे ना, ते आम्हाला पूर्ण करायला पाहिजे.
आज जे आंदोलन पुकारलेलं आहे, आंदोलनामध्ये सहभाग झालेले आहात तुम्ही, काय आंदोलन आहे, कशाबद्दल?
आमच्या घराखालची जागा नावी होण्यासाठी किंवा आमची फलाट आहे जुन्या पिढून पिढ्यापासून, आमचे म्हणजे बाप दादापासून खचतात जंगलामध्ये, त्याच्यासाठी आम्हाला आमची फलाट आमच्या नावी पाहिजेत, ह्याच्यासाठी हा मोर्चा आहे.
का आतापर्यंत एवढे जे आहे गव्हर्नमेंट चेंज एवढे वर्ष झालेत, इथे सरकार चेंज होते, किती वर्षानुवर्ष हे चालत राहतं, का नाही होतं असं काम?
हा हा आता का नाही होते आता पुढच्या सरकारलाच माहिती. आम्ही सामान्य माणसं आहेत, आम्ही येतो आमच्या मागण्या घेऊन, पण आमच्या मागण्या काही पुऱ्या होत नाही, त्याच्यामुळे मग असं आम्हाला मोर्चे काढावे लागतात आमच्या माणसांना सर्वांना एकत्र येऊन.
म्हणजे जे आता जे मोर्चा काढलेला आहे, तुम्हाला वाटतं तुमच्या मागण्या पूर्ण होतील असं?
आता सरकार देईल तेव्हाच आम्ही जाणार, हाच आमचा निधार आहे का आमची पोटं आहे त्याच्यावर, आमची बारा पोरं सर्व त्याच्यावर. आज ते पिकवलं नाही तर खाणार काय? पिढून पिढ्या रावाशी आहेत त्या जाग्यात राहतात, आज जन्म गेले, आयुष्य गेले सर्वांचे, आणि अजूनही काही गोष्टी नावी जर होत नसतील तर करणार कसं? हा, त्याच्यावरच आपला रोजगार आहे काहीकांचा.
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे vasai तालुक्यात एक आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. हा आंदोलन आदिवासी समाजाचा आहे. श्रमजीवी संघटनेच्या वतीनं हा आंदोलन जे आहे प्रांत अधिकारी vasai तालुक्यातील या कार्यालयावर हा आंदोलन घेऊन आलेले आहेत. या आवारात तुम्ही पाहत आहात की मोठ्या संख्येने इथे महिला आणि जे आहेत बसलेले आहेत. या आंदोलन यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत या ज्या आहेत इथेच ठाई आहेत. तर यांच्या काही मागण्या आहेत, तुम्ही आपण इंटरव्ह्यू घेऊन यांचे ज्या मागण्या आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्या इथेच राहणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ते आपल्या बरोबर इंधन, भांडीकुंडी आणि जेवणाचं सामान इथे घेऊन आलेले आहे. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत ते इथेच राहतील असं ते त्यांचं म्हणणं आहे. कातकरी कुटुंबांना घरातील जागा वन व जमीन, जातीचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड मिळण्यासाठी तसेच अनधिकृत खदानी बंद करण्यासाठी विभागीय कार्यालयावर श्रमजीवी संघटनेचा हा मोर्चा येथे काढण्यात आलेला आहे. येथे हजारोच्या संख्येनं जे आहेत आदिवासी समाज येथे या मोर्चामध्ये सामील झालेला आहे. आपण जे आहोत प्रांत अधिकारी कार्यालयाच्या आवारात आहोत आणि येथे तुम्ही समोर पाहू शकता भांडी जे जेवण बनवण्यासाठी लाकडी इथे आहेत आणि येथे जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथे ते वास्तव्य करणार आहेत आणि आपलं पूर्ण सुखसुविधांच्या ज्या अभावात त्यांना तिथे भेटत नाही त्यांना पूर्ण करण्यासाठी हे इथे आलेले आहेत. परंतु इथेही त्यांना जे आहे अशा पद्धतीने राहून आंदोलन करावं लागत आहे. तर हे देशाचं दुर्भाग्य आहे की या ज्या गोष्टी या देशामध्ये चालत चाललेल्या आहेत या पूर्ण देशाला फोल करत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.
तालुक्यातून हा मोर्चा श्रमजीवी संघटनेचा आमचा मोर्चा आहे. आमची मुळातच संघटना म्हणजे श्रमजीवी संघटना ही गरीब जनतेसाठी काम करणारी संघटना आहे आणि आमच्या अनेक वर्षापासून प्रलंबित दावे आहेत, वन दावे आहेत, मग जातीचा दाखला असेल, वन प्लॉट असेल, रेशनिंग कार्ड असेल, हे अनेक प्रश्न आमचे घेऊन इथे आम्ही आलेलो आहोत. असे प्रलंबित प्रश्न आमचे जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा निर्धार आम्ही आज केलेला आहे. आणि ज्या वेळेला इथे आमचे दावे जे दाखल आहेत ते दावे आम्हाला अजूनपर्यंत आमच्या नावावर केलेले नाहीत. वन
कशा पद्धतीचे हे दावे आहेत, जसे कातकरी कुटुंबाचे असतील किंवा आदिवासी समाज जे आहे या जनजंगलात राहणारे किंवा
अनुसूचित जमातीसाठी हा कायदा झालेला आहे आणि आमच्या लोकांनी जंगलामध्ये जी प्लॉट काढलेली आहेत म्हणजे आमच्या लोकांच्या पोटाची खलगी भरण्यासाठी वन दावे जे केलेले आहेत, प्लॉट काढलेले आहेत आणि त्याच्यात जे काय पिकेल ते आमच्या पोटासाठी उदरनिर्वाह, आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आम्ही करतो. आणि हे प्लॉट जर आमच्या नावावर झालं तर आम्ही भूमिहीन आहोत, तर आम्ही शेतकरी बनू आणि शेतकरी बनल्यानंतर आम्हाला ज्या काही शासनाच्या सुविधा आहेत त्या मिळतील. परंतु हे निगरकट्ट शासन अजूनपर्यंत आमच्या नावावर कुठल्याही प्रकारे जमीन ही नावावर केलेली नाही आणि ते उडवाउडवीचे उत्तरं देतात. आम्ही अनेक वेळेला मोर्चे आंदोलन करतो, मोर्चे काढतो, आंदोलन करतो, परंतु आम्हाला आश्वासनं खाली देतात. आम्ही ह्या आश्वासनाला आता बली पडणार नाही, तर आमचे जे अधिकार आहेत, आमचे जे मूलभूत अधिकार आहेत ते आमचे मूलभूत अधिकार मिळाल्याशिवाय आम्ही इकडनं हटणार नाही. आणि आम्हाला नुसतं पोकळ आश्वासन नको, तर आम्हाला आमचा हक्क, आम्हाला अधिकार, जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे. या निर्धार करून आम्ही आज बेमुदत संप इथे आंदोलन हे करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत.
काय म्हणाल, जे आहे हे जे गव्हर्नमेंट असेल किंवा जे शासन प्रशासन आहे हे या ज्या भटकी जमाती जाती जेव्हा ज्या आहेत याच्यावर दुर्लक्ष किती वर्षापासून करण्यात येत आहे असं तुम्हाला वाटतं? आणि जे खूप वेळा निघालेले आहेत परंतु याच्यावर दुर्लक्ष राहतं, तर तुमच्या याचं काय म्हणणं आहे?
खरं म्हणजे या देशाच्या संविधानाला 74 वर्ष पूर्ण झाली आणि 75 वर्षामध्ये अमृत महोत्सव वर्ष हे साजरा होत आहे. आणि गेले 74-75 वर्षानंतर सुद्धा संविधानाने दिलेले अधिकार, अन्न, वस्त्र, निवारा, जो मूलभूत जगण्याचा अधिकार दिलेला आहे तो जगण्याचा अधिकार अजून या देशातल्या या गरिबांना मिळालेला नाही. आणि त्याच्यासाठी संघटना गेली 40-42 वर्ष यांच्या न्याय हक्कासाठी आपण लढतो. आज या ठिकाणी काही मोर्चा नेऊन आम्ही जे काही धरणं धरलेलं आहे या ठिकाणी, त्या मोर्चामध्ये आमचे जे काही प्रश्न आहेत, मागण्या आहेत, त्या प्रश्नावर अनेक वेळा आम्ही मोर्चे काढले, काही शिष्टमंडळाला येऊन भेटलो, परंतु ज्या पद्धतीने सरकारने दखल घ्यायला पाहिजे किंवा प्रांताने ती दखल घ्यायला पाहिजे ती घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही निश्चय करून आलो की आज ह्या पूर्ण मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून निघायचं नाही. पहिली मागणी आहे की 2006ला वनाचा कायदा झाला. वनामध्ये राहणाऱ्या प्रत्येक आदिवासीला ती हक्काची जमीन त्यांना द्यायची अशा पद्धतीचा कायदा झाला. 2008ला नियम झाले आणि तेव्हापासून त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात झाली. म्हणजे 2008 ते 2024 पर्यंत अजूनपर्यंत ज्या पद्धतीने सरकारने याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती किंवा या वनात राहणाऱ्या प्रत्येक आदिवासीला हक्काची जमीन वनपट्टा द्यायला पाहिजे होता, तो दिलेला नाही. आणि म्हणून ती एक आमची मागणी आहे की प्रत्येक दावेदाराला वनपट्टा दिल्याशिवाय आम्ही इथून निघणार नाही, अशा पद्धतीची आमची एक मागणी आहे. दुसरं
काय म्हणाल, जे आजची सरकार आहे, पहिलेही सरकार होती, आता सरकार जेव्हा तुम्ही बोलतात की 2008च्या या जेव्हा या मान्यता प्राप्त झाल्या किंवा त्यांच्यातून हे मुद्दा निघाला पाहिजे होता, पण ते गव्हर्नमेंट चेंज झाल्यानंतर तुम्हाला काय वाटते, ही गव्हर्नमेंट ही तशीच आता करते आहे का? का तुम्हाला लक्ष देत?
गव्हर्नमेंटचं जर सांगायला गेलं तर कुठल्याही गव्हर्नमेंट असू दे, ज्या पद्धतीने या गरिबांच्या संदर्भात जे गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं ते घेतलं जात नाही, म्हणून अशा पद्धतीचे आम्हाला मोर्चे काढावे लागतात. तुम्हाला मी सांगतो की या आदिवासीमध्ये एक आदिम जमात, कातकरी जमात ही खूप मागासलेली जमात आहे आणि त्यांना त्यांचे आज या देशामध्ये परिस्थिती आहे या राज्यामध्ये की त्यांना खायला अन्न नाही, राहायला घर नाही, त्यांच्याकडे हा देशाचे नागरिक आहेत म्हणून कुठल्याही डॉक्युमेंट नाही, म्हणजे या देशाचा नागरिक म्हणून त्यांनी अजूनपर्यंत स्वीकारलेलं नाही, अशी परिस्थिती आहे. आणि अशा लोकांना गुलामीत राहून त्यांचा छेड केला जातो. आणि म्हणून आमची सरकारकडे मागणी आहे की या समाजाचं पुनर्वसन झालं पाहिजे. प्रत्येक कुटुंबाला, आदिवासी कातकरी कुटुंबाला त्यांना हक्काचं जे काही डॉक्युमेंट आहेत, रेशन कार्ड, आधार कार्ड, जातीचा दाखला सर्व मिळालं पाहिजे. अशा पद्धतीची आमची मागणी ही या शासनाकडे आहे.
तर तुम्ही यांच्या मागण्या तर ऐकलेल्याच आहेत. आदिवास आणि आदिवासी आधीपासूनच येथे राहणारे आणि या देशाचे नागरिक आहेत, त्यांना काही मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा हा मोर्चा आहे आणि हा मोर्चा, हा आंदोलन येथे प्रांत अधिकारी कार्यालयावर हा पुकारलेला आहे. या समाजाला या देशातील प्रगतीतून वंचित ठेवण्यात येण्याचं हे प्रयत्न येथे दिसत आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.